बातमी amravati मधून. बच्चू कडू थोड्याच दिवसात एकनाथ शिंदेसोबत दिसतील असं वक्तव्य आमदार ravi rana यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना वेठीस धरून बच्चू कडूंनी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही ravi rana यांनी केला आहे.
आपल्यासोबत भाऊ जाऊ नका, थांबा भाऊ, जाऊ नका दोन.
बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं, शेतकऱ्यासोबत आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी हे आम्ही करणारच आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. पण त्याच्यामध्ये जे वीस पंचवीस मिनिटाची शिंदे साहेबांसोबत बच्चू कडूंचं बोलणं झालं तर त्यांचं ठरलेलं आहे, या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचं फक्त वेठीस धरून बच्चू कडूंनी आपल्या राजकीय रोट्या शेकलेल्या आहे. थोड्या दिवसात पाहाल बच्चू कडू हे शिंदेसोबत दिसतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.